साकीनाका मेट्रो ते कुर्ला स्टेशन परिसरातील रस्ता रुंदीकरणाचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे आणि याच अनुषंगाने आज बैल बाजार परिसरातील खिमजी प्रजापती रोडवरील अतिक्रमण हटवण्यासाठी मोठी कारवाई प्रशासनाकडून करण्यात येते आहे. त्याच अनुषंगाने चांदिवली विधानसभेचे आमदार दिलीप लांडे स्वतः बुलडोजरवरती चढून ही तोडक कारवाई करताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. गेल्या अनेक वर्षापासूनचा हा प्रकल्प आहे. या वाहतूक कोंडी खऱ्या अर्थानं तोडण्यासाठी, वाहतूक कोंडी फोडण्यासाठी खऱ्या अर्थानं हे रस्ता रुंदीकरण होणं आवश्यक आहे आणि त्याच अनुषंगाने आता दिलीप लांडे प्रशासनासोबत तोडक कारवाईमध्ये सहभागी झाले आहेत.
आपण पाहिलं असेल, गेल्या अनेक वर्ष कुर्ला अंधेरी हा रस्ता सुधारला नव्हता, रुंदीकरण झालं नव्हतं. परंतु लोकांनी विश्वास ठेवल्यानंतर सर्वात पहिलं प्राधान्य दिलं की चांदिवलीतील रस्ते चांगले झाले पाहिजे आणि रस्ते चांगले करत असताना महानगरपालिकेच्या नियोजन विभागाने जे नियोजित केलेले रस्ते आहेत तेवढे रुंद पण झाले पाहिजे. म्हणून सर्वात पहिला कुर्ला अंधेरी घेतला, तो आपल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडतो म्हणून तो सर्वात पहिलं प्राधान्य दिलं. त्याचबरोबर मी ज्या विभागात गेल्या अनेक वर्षापासून राहतो त्या विभागातील लोकांचा आशीर्वाद, प्रेम माझ्या डोक्यावरती आहे आणि म्हणून तो रस्ता हा रुंदीकरण झाला पाहिजे. तो 22-30 फूट होता, तो 44 फूट करण्याचा प्रयत्न केला आणि तो रस्त्याची पाहणी केली असता माझ्या असं लक्षात आलं की साकीनाका जंक्शन ते कुर्ला स्टेशन याला जोडणारा जो हा रस्ता आहे, पाईपलाईन रस्ता, हा 44 फूट रुंद आहे. महानगरपालिकेच्या नियोजन विभागामध्ये हा 44 फूट दाखवलेला आहे, कागदावरती होता, परंतु लोकांच्या सेवेसाठी, लोकांसाठी तो रस्त्यावरती नव्हता. म्हणून माझ्या विभागामध्ये हा रस्ता साकीनाका ते कुर्ला स्टेशन, साकीनाका विभागातील लोक असतील, चांदिवली विभागातील लोक असतील, या कुर्ला स्टेशनला जोडणारे कालिना विधानसभा असेल, कुर्ला विधानसभा असेल, या लोकांना कुर्ला स्टेशनला ये जा करण्यासाठी हा रस्ता अत्यंत गरजेचा होता. परंतु हा रस्ता रुंदीकरण होत नव्हता, प्रशासन झोपा काढत होतं. म्हणून प्रशासनाला जागा करून, प्रशासनाला विश्वासात घेऊन ह्या रस्ता रुंदीकरणाचं काम बाधित गाळाधारकांना विश्वासात घेतला. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून त्यांना मोबदला दिला, त्यांना जागा पाहिजे असेल तर जागा देण्याचा प्रयत्न केला. अशा पद्धतीने सुविधा देऊन गाळेधारकांना पण विश्वासात घेऊन महानगरपालिकेला बरोबर घेऊन हा रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू केलेलं आहे. आणि आपण जे विचारलं की JCB वरती का चढावं लागतं, प्रशासनाला मनोबल देण्यासाठी, प्रशासनाला बरोबर घेऊन चालण्यासाठी आणि प्रशासनाची जिम्मेदारी त्यांना दाखवण्यासाठी JCB वर चढून माझं स्वतःचं जे कर्तव्य आहे, लोकांनी जो विश्वास ठेवलेला आहे तो विश्वास वाढवण्याचं काम करतोय. सर्वात अतिशय महत्त्वाचा गोरगरिबांना आपल्या घरापर्यंत वाहतुकीत अडथळा न येता पायी चालत जर बोलायचं बोललं तर कुर्ला स्टेशन ते साकीनाका जंक्शनपर्यंत 15 ते 20 मिनिटापर्यंत पायी चालत जाऊ शकतो. त्या दृष्टिकोनातून हा रस्ता कुर्ला स्टेशन ते साकीनाका जंक्शनपर्यंत गोरगरिबांना रोज आपल्या पोटासाठी नोकरीवर जायचं असेल, ऑफिसला जायचं असेल, या दृष्टिकोनातून हा रस्ता अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच गोरगरिबांच्या भावना घेऊन या ठिकाणी हा रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू केलेलं आहे.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.